प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आता बघा, श्रावण महिना सुरू झाला आणि श्रावण म्हटलं की आपल्याला पटकन काय आठवतं तर लाया. एरवी फारशा केल्या जात नाही, पण श्रावणात मुद्दाम लाह्या करतो, कारण त्या पौष्टिक असतात. तर लाह्या अगदी सोप्या आहे घरी करायला. ह्या लाह्यापासून चिवडा काला बनविला जातो आणि असंही खायला छान लागतात. मी अशी ज्वारी घेतली आहे. रेग्युलर जी ज्वारी असते तीच आहे. चाळून स्वच्छ निवडून घेतलेली आहे. यामध्ये छोटे दाणे आणि मोठे दाणे आहेत, तर सर्वच घ्यायचे आहे. ह्या लाया बनविण्यासाठी आपल्याला एक वाटी ज्वारी लागणार आहे. रोजच्या वापरातील ज्वारी घेतली आहे. पुढे आपल्याला काय करायचं ते बघूया. तर इथे मी एक वाटी ज्वारी घेतली आहे. इथे मी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाण्याला छान उकळी आली की यामध्ये आपल्याला टाकायची आहे ज्वारी आणि चमच्याने ढवळून घ्यायचा आणि गॅस बंद करायचा. झाकण झाकून 5 मिनटं असंच ठेवायचं आहे. त्यानंतर 5 मिनिट झाले आहे. चमच्याने फिरवून बघू. ज्वारी आपली अशी बोटाने तुटत आहे, म्हणजे आपली ज्वारी तयार झाली आहे. ज्वारीचं सर्व पाणी आपण निथळून घेणार आहोत. एका गाळणीवरती सर्व ज्वारी काढून घेणार आहोत, म्हणजे यातलं सर्व पाणी निथळून जाईल. सर्व पाणी निथळून गेलं आहे. यातलं संपूर्ण पाणी निथळून झालं की एका कापडावर पसरून घ्यायचं आहे. 7 ते 8 तास फॅनच्या खाली सुकून घ्यायची आहे. उन्हामध्ये वगैरे वाळत घालायचं नाही आणि असं कापडाने ज्वारी छान पुसून घ्यायची, छान कोरडी करून घ्यायची आहे. थोडा वेळ कॉटनच्या कापडमध्ये अशी बांधून ठेवायची आणि 5 मिनिटसाठी त्यानंतर फॅनखाली सर्व ज्वारी कापडावरती पसरून घ्यायची आणि 7 ते 8 तासासाठी सुकून घ्यायची आहे. दुसऱ्या दिवशी जर तुम्हाला लाह्या बनवायच्या असतील तर आदल्या दिवशी रात्रीच बनवून ठेवू शकता, म्हणजे रात्रभर फॅनच्या खाली ही ज्वारी अगदी छान अशी वाळल्या जाते. ज्वारी छान आपली वाळली आहे, आता छान सुकून झाली आहे. आता आपण याच्या लाह्या कशा बनवायच्या ते बघू. गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता लाह्या फोडून घेऊ. त्यासाठी मी इतकी ज्वारी घेतली, जास्ती नाही घ्यायची आहे, थोडी थोडी घ्यायची, म्हणजे लाह्या छान फुटतात. कढई गरम झाली, यात ज्वारी घालून घेऊ आणि एका कॉटनच्या कपड्याने ज्वारी हलवून घेऊ. असं हलवून घेतलं की लाह्या तडतड फुटतात. तुम्हाला आवाज येत असेल. आता यावर झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे त्या बाहेर उडणार नाही. लाह्याची तडतड कमी झाली की समजायचे लाह्या फुटल्या.
लाह्या काढून घेऊ. हे बघा, ज्वारीच्या लाह्या किती मस्त फुटल्या आहे. आता अशा प्रकारे मी सर्व लाह्या फोडून घेणार आहे. मस्त कुरकुरीत झाल्या आहे. आता मी तुम्हाला ह्या लाह्याचा चिवडा बनवून दाखवते. चिवडा बनवायला मी कढई घेतली, त्यात एक मोठा चमचा तेल घेतलं आहे. आता तेल गरम झालं आहे, त्यात हिरवी मिरची घालून घेऊ. तुम्ही जिरं पण घालू शकता. मिरचीला छान तळून घ्यायचं आहे, म्हणजे तिखटपणा कमी होईल. आता कढीपत्ता घालून घेऊ. कढीपत्ता पण छान तळून घेऊ. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हळद तेलामध्ये छान तळून निघते आणि लाह्याला छान लागते, म्हणून हळद ही तेलातच घालायची. त्यानंतर छान परतून घ्यायचं आहे आणि सर्व लाह्या घालून घ्यायच्या आहे. सर्व लाह्या छान परतून घ्यायच्या. बघितलं ना, चिवडा बनवायला किती सोपा आहे. झटपट 5 मिनिटात तयार होतं. असा चिवडा बनवून तुम्ही डब्यात भरून ठेवला की मुलांना जेव्हा पाहिजे तेव्हा खाता येते. शिवाय हा ज्वारीचा चिवडा खायला चविष्ट तर आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे आणि वजन कमी करण्यासाठी हा चिवडा खूप उपयोगी आहे. आता 1 ते 2 मिनिट याला मध्यम गॅसवर छान परतून घेऊ. ज्यांना डायबिटीज आहे त्यांना उत्तम पर्याय आहे. बघा, आपला चिवडा किती छान कुरकुरीत झाला आहे. तुम्ही हा चिवडा असा खाल्ला तरी छान लागतो, लिंबू पिळून खाल्ला तर लय भारी लागतो. तुम्हाला असा आवडेल तर असा खाऊ शकता. आता आपला चिवडा तयार झाला आहे. गॅस बंद करून घेऊ. तर तुम्ही या श्रावणात या पद्धतीने लाया बनवून बघा. बनवायला खूप सोप्या आहे आणि पटकन बनतात पण. लाया बंद डब्यात भरून ठेवायच्या म्हणजे छान कुरकुरीत राहतात. तर लाह्याचा कुरकुरीत चिवडा कसा वाटला? तर असा चिवडा तुम्ही नक्की बनवून बघा, खूप आवडेल तुम्हाला. तोंडाला चव आणणारा हा लाह्याचा चिवडा आहे. तुम्हाला माझ्या ह्या लाह्याचा चिवडा आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.